नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उद्या आहे गुरुपुष्पामृत योग. तर या योगावर आपल्याला कोणती सेवा करायची आहे, आपल्याला काय खरेदी करायची आहे, त्याचबरोबर याचा शुभ मुहूर्त काय आहे, म्हणजे शुभ वेळ नक्की कधी आहे, आपण कोणत्या वेळेत सेवा केली तर आपल्याला ती अधिक पटीने लाभ होईल, आपण आज हे जाणून घेऊया. त्याचबरोबर आपण कोणत्या चुका टाळायच्या आहेत हे सुद्धा जाणून घेऊया. बघा, वर्षाच्या आता ही शेवटची गुरुपुष्पामृत योग आहे. तर या योगावर आपल्याला काही खरेदी करायची आहे, त्याचबरोबर काही सेवासुद्धा करायची आहे आणि त्याचा शुभ वेळ आपण जाणून घेऊया. बघा, आता उद्या गुरुवारी गुरुपुष्पामृत योग आहे, तर आपल्याला त्याचा शुभ वेळ हा आहे. बघा, सकाळी 6 वाजून 52 मिनटं ते दुपारी 3 वाजून 34 मिनिटापर्यंत शुभ वेळ आहे. या वेळात तुम्हाला जी कोणती खरेदी करायची ती तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर सेवासुद्धा तुम्हाला करायची आहे. तर खरेदी तुम्ही काय करू शकता बघा, उद्या तुम्ही नवीन फ्लॅट खरेदी करू शकता, तुम्ही जागेचा व्यवहार करू शकता, नवीन वाहने खरेदी करू शकता, सोन्याची खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही चांगल्या कामाची सुद्धा सुरुवात करू शकता. आता बघा, तुम्हाला जर देवघरात श्रीयंत्र घ्यायचं आहे किंवा कुबेर यंत्र घ्यायचं आहे, दक्षिणावर्ती शंख घ्यायचा आहे, तर तुम्ही उद्या गुरुपुष्पामृताच्या योगावर तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जर स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाची पोथी नसेल तर तुम्ही ती सुद्धा खरेदी करू शकता. बघा, जी कोणती चांगली कामं आहेत ती आपण उद्या नव्याने सुरुवात करू शकतो आणि जी वाईट कामं आहेत ती उद्यापासून म्हणजेच गुरुपुष्पामृताच्या योगावर आपल्याला ती करायची नाहीत. म्हणजे वाईट कामं जी कोणती आहेत ती आपल्याला करायची नाहीत. चांगल्या कामाचा आपल्याला स्वीकार करायचा आहे आणि वाईट कामं आपल्याला जी आपल्या हातून घडली असतील, ज्या चुका वाईट वाईट आपल्या हातून घडल्या असतील ते तिथंच सोडायचे आहेत आणि गुरुपुष्पामृत योगावर आपल्याला नव्याने परत सुरुवात करायची आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृत तुमच्याकडे पुस्तक आहे, पोथी आहे, पण तुम्हाला दररोज वाचन होत नसेल तर गुरुपुष्पामृत या योगावर तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता आणि दररोजचे 3 अध्याय तुम्ही वाचन करू शकता. आता बघा, प्रत्येकाच्या ऐपतीनुसार सोने प्रत्येकाला खरेदी करणं शक्य नाही असं म्हणतात. बघा, गुरुपुष्पामृत या योगावर गुंजभर तरी सोनं नक्की खरेदी करावं. असं केल्याने आपल्या सोन्यात वाढ होत राहते, म्हणजे अशी वेळच येत नाही की आपण ते सोनं कधी मोडावं म्हणून. पण जर तुमची ऐपत नसेल, प्रत्येकाच्या ऐपतीनुसार जर तुम्ही गुरुपुष्पामृत या योगावर जर सोने खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही पांढरी कवडी किंवा पिवळी कवडी ही खरेदी करू शकता. कारण कवड्या ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत. समुद्र मंथनातून जेव्हा माता लक्ष्मी आली होती त्याचबरोबर त्या कवड्यासुद्धा आल्या होत्या. माता लक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही कवड्या नक्कीच खरेदी करू शकता. आता घेतलेल्या कवड्या तुम्ही काय करणार बघा, घरी आणल्यानंतरनं त्या कवड्या पंचामृताने त्याला अभिषेक घालायचा आहे किंवा नुसत्या पाण्याने धुतल्या तरीसुद्धा चालतील. आणि त्या कवड्या तुम्हाला तांदळावर ठेवायच्या आहेत. तर तांदळावर डिश घ्यायची, त्या डिशीत अखंड तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ तुटलेला फुटलेला नसावा. त्यावर त्या कवड्या पूर्ण ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचा आहे. आणि त्या कवड्यांची वाटी आपल्या घरात जो माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा जो फोटो आहे त्यांच्यासमोर त्या कवड्या ठेवायच्या आहेत. लक्ष्मी मातेला कवड्या अतिशय प्रिय आहेत. बघा, बघितलं तर एक 20 ते 30 रुपयाचीच वस्तू आहे. पण तुम्ही म्हणताल मग कवड्या ठेवल्यानंतर आमच्या घरात काय पैसे असे अचानक येणार आहेत का? नाही, पण ठेवल्यानंतर तुम्हाला त्याचा अनुभव काय येतो हे तुम्ही स्वतः घेऊ शकता. आपण जे काम करतो, महिनाभर काम करतो, त्याचा आपल्याला पगार येतो. तो पगार तुम्हाला महिनाभर पुरतो का? तर नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण या कवड्या देवघरात ठेवू शकतो. त्याचबरोबर श्रीयंत्र, उद्या जर तुमच्या देवघरात श्रीयंत्र नसेल तर तुम्ही गुरुपुष्पामृताच्या योगावर तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. ते आणल्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करायची आहे आणि नंतरच ते स्थापित करायचं आहे. श्रीयंत्र काय आहे? तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि तुम्ही ते नक्की खरेदी करा. त्याचबरोबर तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ नसेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर कमळगट्ट्याची माळ म्हणजे नक्की काय? तर बघा, कमळ्याची जी बी असते त्या बीचं जे मणी असतं ना त्यापासून तयार केलेलं असतं, तर त्याची ती माळ असते. ती लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे आणि ही माळ आपण श्रीयंत्रावर ठेवू शकतो. तर श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ ही सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरात देवघरात जर कुबेर यंत्र नसेल तर ते सुद्धा नक्की तुम्ही खरेदी करू शकता. आता बघा, हे सर्व साहित्य तुमच्या शेजारी जर स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर तिथे तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. जर तिथं तुम्हाला नाही मिळालं तर पूजा भंडाराचं दुकान नसते तिथं तुम्हाला हे सामान नक्की मिळून जाईल. जर आता हे सुद्धा घेण्याची जर तुमची ऐपत नसेल तर तुम्ही गुरुपुष्पामृताच्या योगावर तुम्ही हरभऱ्याची डाळ खरेदी करू शकता. हरभऱ्याची डाळ 5 ते 10 रुपयाची तरी तुम्ही घरात आणून ठेवू शकता. त्याचबरोबर हळदसुद्धा तुम्हाला खरेदी करायची आहे. बघा, आता एक 5 रुपयाची हळद तर आपण नक्कीच खरेदी करू शकतो. त्याचबरोबर हळकुंड, तुम्हाला जर यातलं काहीच घेणं शक्य नसेल तर तुम्ही एक 5 रुपयाचं हळकुंड किंवा एक 5 रुपयाची हळद तर नक्कीच खरेदी करू शकता. आता बघा, हे जर आपण खरेदी केलं तर आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होणार आहे आणि तुम्ही जे काम करता ते तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. म्हणजे तुमची बरकत, उत्तरोत्तर तुमची प्रगती होत जाणार आहे. त्यामुळे ह्या वस्तू तुम्ही गुरुवारी गुरुपुष्पामृताच्या योगावर सांगितलेल्या वेळेस जर तुम्ही खरेदी केली तर पुढच्या गुरुपुष्पामृत योगावर तुम्हाला तुमच्या घरात नक्कीच काहीतरी बदल झालेला असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तर सेवा काय करायच्या आहेत बघा, आणि सांगितलेल्या वेळेत तर तुम्हाला सेवा करायची आहे. सकाळी 6 वाजून 52 मिनिटांपासून 52 मिनिट 6 वाजून 52 मिनिटापासून पुढे ते दुपारी 3 वाजून 34 मिनिटांपर्यंत तुम्हाला या मधल्या वेळातच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे? स्वामी चरित्र सारामृती अखंड पोथीचं तुम्हाला वाचन करायचं आहे. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्र ह्याचं सुद्धा तुम्हाला वाचन करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम याचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. दिवसभर तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तुम्ही जे कोणतं काम करता ते काम करतच तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. काम सोडून आपल्याला सेवा करायच्या नाही. तुम्ही जे कोणतं काम करता त्यातील तुम्ही यातली एक जरी सेवा केली तरीसुद्धा चालेल. पण बघा, उद्याचा दिवस म्हणजेच गुरुवारचा 21 तारखेचा दिवस अजिबात कोणी वाया घालू नका, कारण हा गुरुपुष्पामृत योग ह्या वर्षातील शेवटचा योग आहे. याच्यावर तुम्हाला जी कोणती खरेदी करायची आहे ती करू शकता. नवीन कामाची सुरुवातसुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्या घराची वास्तूसुद्धा म्हणजे घालू शकता. तुम्हाला जे कोणतं चांगलं कार्यकाम करायचं आहे, म्हणजे चांगल्या कामाची सुरुवात करायची आहे, ते तुम्ही करू शकता. पण उद्याची गुरुपुष्पामृत योगाची ही सेवा नक्की सर्वांनी करा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.